ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. एकनाथ महाराजांनी कामविकाराचं वर्णन करताना आणखीन एक भारूड लिहिलेलं आहे. हे भारूड नाथांचं अत्यंत प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये नाथांनी कामविकाराला एडक्याची म्हणजे मेंढ्याची उपमा दिलेली आहे. नाथबाबा म्हणतात, एडका मदन एडका मदन तो केवळ पंचानन, धडक मारिली शंकरा केला ब्रह्मयाचा मातेरा, इंद्रचंद्रासी दरारा लाविला जेणे, तो केवळ पंचानन एडका मदन. धडक मारिली नारदा केला रावणाचा चेंदा, दुर्योधना मारिली गदा घेतला प्राण, तो केवळ पंचानन एडका मदन. भस्मासुर मुकला प्राणासी तेची गती झाली वालीसी, विश्वामित्रासारखा ऋषी नाडीला जेणे, तो केवळ पंचानन एडका मदन. शुकदेवानी ध्यान धरोनी एडका आणिला आकळोनी, एका जनार्दनी चरणी बांधिला जेणे, तो केवळ पंचानन एक एडका मदन. यामध्ये जी नाथबाबांनी उदाहरणं दिलेली आहेत ती सगळी उदाहरणं नाथबाबांनी आपली थट्टा या भारुडामध्ये सुद्धा दिलेली आहेत. फक्त एक उदाहरण वेगळं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. त्याने असं म्हटलंय की विश्वामित्रासारखा ऋषी नाडीला जेणे, विश्वामित्रासारखा अत्यंत तपस्वी ऋषीसुद्धा कामविकाराला बळी पडला असं नाथबाबा म्हणतात. विश्वामित्र म्हणजे कोण? हा किती पराक्रमी होता. आपल्याला रामायणामध्ये विश्वामित्राची कथा वाचायला मिळते. रामाला अस्त्रविद्या देणारा विश्वामित्र ऋषी. विश्वामित्र ऋषींनी आपल्या यज्ञांच्या संरक्षणासाठी रामाला मागून घेतला दशरथ राजाकडून आणि रामप्रभू आणि लक्ष्मण त्यांच्याबरोबर विश्वामित्रांच्या यज्ञाच्या संरक्षणासाठी गेले. वाटेत जात असताना विश्वामित्राने अनेक शस्त्रास्त्रांची विद्या रामाला दिली अशी आख्यायिका आपल्याला वाचायला मिळते. हा अत्यंत पराक्रमी असा ऋषी आहे आणि त्याचं गुणगान अनेकांनी गायलेलं आहे. विश्वामित्राचा अत्यंत महत्त्वाची गोष्ट त्यांनी जर आपल्याला कुठली दिली असेल तर विश्वामित्राने दिलेला आपल्याला गायत्री मंत्र. गायत्री मंत्र आजकाल सगळीकडे म्हटला जातो. हा गायत्री मंत्र सूर्याची उपासना सांगणारा जो मंत्र आहे त्या मंत्राचा द्रष्टा ऋषी कोण तर विश्वामित्र. गायत्री मंत्र हा जो मंत्र आहे तो वेदामधला मंत्र आहे आणि वेदामधले जे मंत्र आहेत ते मंत्र समोर प्रगट होतात आणि ऋषी प्रगट ते सांगतात अशी आपल्याकडे श्रद्धा आहे. तर ह्या गायत्री मंत्र कोणी सांगितला तर तो विश्वामित्र ऋषींनी सांगितला असं सांगितलं जातं. त्यामुळे विश्वामित्र हा गायत्री मंत्राचा द्रष्टा ऋषी म्हणून अत्यंत विख्यात आहे. आता हा जो विश्वामित्र आहे तो मुळामध्ये ऋषी नव्हता. विश्वामित्राची कथा मोठी विलक्षण आहे. गाधी राजा हा अत्यंत पराक्रमी राजा आणि हा गाधी राजाचा पुत्र असलेला राजा विश्वामित्र. गाधी राजाने आपला हा पराक्रमी पुत्र हा सगळ्या विश्वाचा मित्र व्हावा म्हणून त्याचं नाव विश्वामित्र ठेवलं आणि त्याला सर्व प्रकारची शस्त्रास्त्र विद्या शिकवली. परंतु शस्त्रास्त्र विद्या शिकत असतानाच वेदवेदांगाचाही अभ्यास विश्वामित्राने केला आणि तो ज्ञानसंपन्न झाला. असा विश्वामित्र राजा बनला. आणखीन तो राजा एकदा वनामध्ये गेला असताना, वनामध्ये तो संचार करत असताना त्याला ते संपूर्ण सैन्य त्याच्याबरोबर होतं आणि दुपारच्या वेळेला त्या सगळ्यांना पाणी हवं होतं. त्यांना तहान लागली म्हणून ते आजूबाजूला काय मिळतंय काय बघायला लागले. त्या ठिकाणी त्यांना वशिष्ठ ऋषींचा आश्रम दिसला. विश्वामित्र वशिष्ठ ऋषींच्या आश्रमामध्ये आला. त्यांनी वशिष्ठांना वंदन केलं आणि त्यांनी सांगितलं की ऋषीश्रेष्ठ वशिष्ठांना तो म्हणतो की महाराज, मला आणि माझ्या सैन्याला पाण्याची आवश्यकता आहे, आपण मला पाणी देऊ शकाल का? वशिष्ठांनी त्याचं स्वागत केलं आणि वशिष्ठ म्हणाले, पाणीच कशाला, आज तू इथंच दुपारी थांब आणि तुझी तुमच्या संपूर्ण सैन्याची भोजनाची व्यवस्था मी करतो. विश्वामित्राला कळेना की हे वशिष्ठ ऋषी माझ्या संपूर्ण सैन्याची भोजनाची व्यवस्था कशी करणार. विश्वामित्र म्हणाला की मला आम्हाला पाणी पुरेसं आहे, परंतु माझ्याबरोबर खूप मोठं सैन्य आहे आणि त्या सगळ्या सैन्याची भोजनाची व्यवस्था ह्या छोट्याशा आश्रमामध्ये कशी होऊ शकेल. वशिष्ठ म्हणाले, त्याची तू काळजी करू नकोस, त्याची मी व्यवस्था करतो, तू मात्र तुझ्या सगळ्या सैन्याला इथं घेऊन ये. त्याप्रमाणे विश्वामित्र गेला आणि आपल्या सगळ्या सैन्यासह तो आला. इथं बघतो तो काय, वशिष्ठाने मोठा मंडप उभारलेला होता. त्या ठिकाणी सर्वांची राहण्याची व्यवस्था केलेली होती. त्या ठिकाणी प्रत्येकासाठी आसनं लावलेली होती. अत्यंत स्वादिष्ट भोजन त्यांनी सगळ्या संपूर्ण सैन्याला दिलं. त्याचबरोबर त्यांना हवं नवं ते पेय दिलं. सर्व प्रकारची व्यवस्था वशिष्ठाने अतिशय उत्तम केली. विश्वामित्राला कळेना की हे सगळं वशिष्ठ कसे करू शकतात.
हे सगळं झाल्यानंतर तो वशिष्ठांना शरण गेला आणि वशिष्ठांना तो म्हणायला लागला की ऋषीवर्य, आपण हे कसं काय केलं? एवढ्या मोठ्या माझ्या सैन्याची व्यवस्था आपण कशी करू शकलात? हे सामर्थ्य आपल्याला कुठून प्राप्त झालं आणि हे कसं तुम्ही करू शकलात? त्याला वशिष्ठ म्हणायला लागले, राजन, याच्यामध्ये माझं काही कर्तृत्व नाही, माझ्याकडे कामधेनू आहे आणि ही कामधेनू जी आहे ती देवांकडनं काही दिवसासाठी माझ्याकडे यज्ञासाठी मी आणलेली आहे. आणखीन ह्या कामधेनूच्या बळावरती मी हे सगळं करू शकतो. मी जी काही इच्छा किंवा कामना करेन ती कामना ही कामधेनू पूर्ण करते आणि त्यामुळे मी तुमचं सगळ्यांचं अशा प्रकारचं आदरातिथ्य करू शकलो. अतिथी देवो भव ही आपल्या धर्माची आज्ञाच आहे. त्यामुळे तू माझ्या या आश्रमामध्ये आल्यानंतर तुझं स्वागत करणं हे माझं कामच होतं, ते मी केलेलं आहे. त्यावेळेला विश्वामित्र असं तो म्हणायला लागला, परंतु ही मोठी पराक्रमी दिसते कामधेनू. जर त्याच्या तुमची इच्छा, तो मनातली इच्छा ती पूर्ण करू शकत असेल तर खरं बघितलं तर तुमच्यासारख्या ऋषींना ह्या कामधेनूची काय आवश्यकता? ती जास्त उपयोगी आहे ती माझ्यासारख्या राजाला. मी राजा आहे, मला सगळ्या विश्वाचं नियंत्रण करावं लागतं, माझ्या प्रजेचं संगोपन करावं लागतं, विविध प्रकारच्या समस्यांना मला सामोरं जावं लागतं. त्यावेळेला मला प्रत्यक्षामध्ये ह्या कामधेनूचा जास्त चांगला उपयोगी होण्यासारखा आहे. तुम्हाला हव्या तेवढ्या गायी मी देतो, परंतु ही कामधेनू मला द्या, अशी विश्वामित्राने वशिष्ठांकडे मागणी केली. परंतु वशिष्ठ म्हणायला लागले, हे माझ्या हातामध्ये नाही, कामधेनूने कुठे राहायचं कुठे नाही ही कामधेनू ठरवते आणि मी माझ्याकडे दिलेली जी कामधेनू आहे ती देवांची ठेव आहे, ती मला त्यांना परत दिली पाहिजे, मी तुला ही देऊ शकत नाही. त्याला विश्वामित्र म्हणायला लागला, मग मला ती जबरदस्तीने घेऊन जावी लागेल, कारण ह्या माझ्या राज्यामध्ये जे जे आहे त्याची खरी मालकी माझीच आहे आणि त्यामुळे मी काही चोरी करत नाही आहे, मी ही घेऊन जाणार. त्याला वशिष्ठ म्हणायला लागले, कामधेनूने ठरवायचं आहे की तुझ्याबरोबर जायचं की नाही. वशिष्ठाने कामधेनूकडे पाहिलं. कामधेनूला पकडून नेण्यासाठी विश्वामित्राने सगळ्या सैन्यांना पाठवलं. सैनिक तिला पकडायला जायला लागले. त्यावेळेला कामधेनूने एकदा वशिष्ठांकडे पाहिलं. वशिष्ठ कामधेनूला म्हणायला लागले, माते, तुझं संरक्षण आता तूच करायचं आहेस. त्यावेळेला त्या कामधेनूतून अनेक सैनिक बाहेर पडले. लक्षावधी सैनिक तिथं बाहेर पडले आणि त्यांनी विश्वामित्राच्या संपूर्ण सैन्याचा पराभव केला. सगळ्या सैन्याला त्यांनी पराभूत करून पळून लावलं. विश्वामित्राचा पराभव केला आणि विश्वामित्रालाही पळून लावलं. विश्वामित्रा उद्विग्नपणे आपल्या राज्यामध्ये परतला, परंतु आपल्याला ही कामधेनू हवीच हे त्यांनी मनामध्ये ठरवलेलं होतं. विश्वामित्राच्या मनामध्ये कामधेनूबद्दलची कामना जागृत झालेली होती. यासाठी काय करावं लागेल म्हणून त्यांनी खूप मोठं तप केलं आणि अनेक अस्त्रास्त्र विद्या मिळ संपन्न केली. झाला तो तो पुन्हा वशिष्ठांच्या आश्रमाकडे आला आणि वशिष्ठांकडे त्यांनी पुन्हा कामधेनूची मागणी केली. यावेळेला वशिष्ठ म्हणायला लागले की मी तुला कामधेनू देणार नाही, त्यावेळेला विश्वामित्राने आपल्या अस्त्राने वशिष्ठांवरती आक्रमण केलं. वशिष्ठांचे शंभर पुत्र होते, ते त्याने मारून टाकले. ते वशिष्ठांवरती स्वतः त्याने आक्रमण केलं. त्याला वशिष्ठ त्याच्या समोर गेले आणि वशिष्ठाने आपल्या तपोबलाने त्याचा पराभव केला. वशिष्ठाने आपल्या तपोबलाने केवळ त्याचा पराभव केला हे विश्वामित्राला सहन होईना. विश्वामित्र म्हणायला लागला, माझ्या क्षात्रबलापेक्षा यांचं ज्ञानबल हे जास्त श्रेष्ठ आहे, म्हणून हे ज्ञान मला प्राप्त व्हायला पाहिजे, मला ऋषी व्हायला पाहिजे. केवळ ऋषी नाही तर विश्वामि वशिष्ठांना जे ब्रह्मर्षी म्हटलं जातं तसं मला ब्रह्मर्षी व्हायचं आहे. म्हणून विश्वामित्र तप करायला लागला. विश्वामित्राने खूप वर्ष तपश्चर्या केली. खूप वर्ष तपश्चर्या केल्यानंतर देवतांनी त्याला महर्षी पदवी दिली. त्यावेळेला तो म्हणायला लागला की पण मला ब्रह्मर्षी व्हायचं आहे. देवता म्हणाले, तुला ब्रह्मर्षी पद देणं हे आमच्या हातामध्ये नाही, तुला आम्ही महर्षी म्हणू शकतो. तो पुन्हा तपाला बसला. तो तपाला बसल्यानंतर विश्वामित्र हा पुढे स्वर्गावरती राज्य करू शकेल अशी भीती त्यावेळच्या इंद्राला वाटायला लागली. ज्या वेळेला कुठलीही व्यक्ती तप करायला लागते त्यावेळेला इंद्राचं आसन डळमळीत होतं, इंद्र घाबरतो. त्याप्रमाणे इंद्र घाबरला आणि इंद्राने मेनका नावाच्या अप्सरेला विश्वामित्राच्या तपभंगासाठी पाठवलं. मेनका खाली आली. मेनका त्या विश्वामित्रांच्या आश्रमामध्ये गेली आणि विश्वामित्रांची सेवा करायला लागली. हळूहळू विश्वामित्राच्या मनामध्ये मेनकेबद्दल कामभावना जागृत झाली. दोघांनी एकमेकाशी विवाह करायचं ठरवलं. आणखीन ह्या दोघांच्या समागमातून एक त्यांना मुलगी प्रा जन्माला आली. ती मुलगी जन्माला आल्यानंतर मात्र विश्वामित्र जागा झाला. तो म्हणाला, मेनके, तुझ्याबरोबर मी आता राहू शकत नाही, माझ्या तपश्चर्येमध्ये भंग झालेला आहे, मला माझी तपश्चर्या पूर्ण करावीच लागेल. म्हणून मेनकेचा आणि शकुंतलेचा त्याने त्याग केला. ही मुलगी विश्वामित्राची म्हणजे शकुंतला, जी महाभारतामध्ये नंतर अत्यंत विख्यात झाली. ही जी शकुंतला आहे ही विश्वामित्र आणि मेनका यांची कन्या आहे. ही या दोघांचाही त्याग केल्यानंतर विश्वामित्र पुन्हा तपश्चर्येला लागला. कामविकाराने विश्वामित्राचा पराभव केला होता. इतक्या वर्षाची तपश्चर्या नाहीशी झालेली होती. पुन्हा तो तपश्चर्या लागला. अनेक वर्ष त्याने तपश्चर्या केली आणि अनेक वर्ष तपश्चर्या केल्यानंतर पुन्हा त्याच्या तपश्चर्येमध्ये भंग करण्यासाठी इंद्रदेवानी रंभा ह्या अप्सरेला पाठवलं. बघा, त्या काळामध्ये सुद्धा हे राजकारण चालूच होतं.
कोण ऋषी जर तपश्चर्या करतोय आणि माझ्या सिंहासनाला धोका निर्माण होतोय तर त्याचं त्याला ती तपश्चर्या पूर्ण करायला द्यायची नाही, अशा प्रकारची योजना देवता करत असत. रंभेला त्यांनी पाठवलं. विश्वामित्र आपल्या तपश्चर्येमध्ये मग्न होता. रंभा जाऊन विश्वामित्राच्या मांडीवरतीच बसली. विश्वामित्राचा तपभंग झाला. विश्वामित्राने रागाने तिच्याकडे बघितलं आणि रंभेला शाप दिला की तू कर्दळी होऊन पडशील. त्याप्रमाणे रंभेची कर्दळी झाली. त्या क्रोधाने विश्वामित्राची तपश्चर्या नाहीशी केली आणि तो त्याला लक्षात आलं की पहिल्यांदा कामविकाराने आपल्यावरती विजय मिळवला, आता क्रोधविकाराने आपल्यावरती विजय मिळवला. काम आणि क्रोध हे अत्यंत घातक विकार आहेत असं जे वर्णन केलेलं आहे ज्ञानेश्वर माऊलींनी. ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलंय की हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारकजे, असे हे काम आणि क्रोध माणसाला खाली खेचतात असं जे वर्णन केलंय ते विश्वामित्राला नेमकं लागू होतं. विश्वामित्राच्या क्रोधाने घात केला आणि वि कामानेही आधी घात केला, नंतर क्रोधाने घात केला आणि विश्वामित्राला पुन्हा तपश्चर्याला लागावं लागलं. पुढे विश्वामित्राने ब्रह्मर्षिपद कसं मिळवलं त्याची स्वतंत्र कथा आहे. परंतु हे काम आणि क्रोध ह्या विकारांनी विश्वामित्रांवरती मात केली असं आपल्याला संत सांगतात. म्हणून ह्या विकारांपासून आपण दूर राहिलं पाहिजे असं संतांचं सांगणं आहे. त्याप्रमाणे आपण वर्तन करण्याचा प्रयत्न करूया. संतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावेत अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करूया. आज इथं मी थांबतो. धन्यवाद.